नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक वीस जुलैच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. जीवनात यशस्वी होण्यासाठी अभ्यासात सातत्य, चिकाटी आणि समर्पण असणं महत्त्वाचं, I S Vrushali Kamble यांचं प्रतिपादन. उत्तूर इथं झाला शेतमजुरांच्या दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान सोहळा. निरोगी जीवनासाठी वृक्षारोपण आणि वृक्षसंगोपन करा, भोगोली येथील वनरक्षक सचिन होलगे यांचं आवाहन. श्री शरदचंद्रजी माध्यमिक विद्यालय कुर्णी बुजवडे इथं एक पेड माँ के नाम उपक्रम. आषाढी एकादशी निमित्त आजऱ्यात झाली विविध रंगी वेशभूषेतील मुलांची मिरवणूक. पंढरपूर वारीच अवतरल्याचा निर्माण झाला भास. व्यंकटराव प्राथमिक शाळेचा उमदा कार्यक्रम. सनातन संस्थेच्या वतीनं देशभरात पंचावन्न ठिकाणी तर कोल्हापूर जिल्ह्यात दोन ठिकाणी गुरुपौर्णिमा महोत्सव. श्री गुरुतत्वाचा एक हजार पटीनं लाभ करून घेण्यासाठी गुरुपौर्णिमेत सहभागी व्हा, सनातन संस्थेच्या वतीनं करण्यात आलंय आवाहन. आणि कौलगेमध्ये भरली विठ्ठल नामाची शाळा, न्यू इंग्लिश स्कूलचा आषाढी निमित्त उपक्रम. पाहुयात चित्रमय झलक.